बाई आज गेले काहून यायला ग? चल जाऊ दे, एवढा आहे ना एक ब्लाऊज आहे, हे टाकी ते शिवून. लयच बारीक आहे, ते खरं नाही. बया.
हो आहे करा. हो टेलर बाई, बरं मी काय म्हणतो, एवढं माल लावून द्या ना.
हा, तुमची
माल लावून द्या.
काय लावायची?
काय ध्यान लावून मला लय टाइम झाला हो.
काय लावायची? अहो पण लावायची काय?
हा
हा, तुमची लावून द्यायची?
तुम्हाला फोन केला ना मी.
हा, तुम्ही बाबूराव का?
हा, तुम्हाला नाही बोललो तुम्ही लावून द्याल काय? ते म्हणा या म्हणा घरीच म्हणा.
हा हा, देईन ना लावून.
हा चला ना मग आवरा ना.
हा, फक्त तेवढीच लावायची का?
अहो पहा बरं का, ते म्हणा या कोणीच राहत नाही म्हणा. मग ते म्हणा लावून देते म्हणा मी.
पण काय लावायची पण नेमकं मला ते काही कळायलाच नाही अहो.
हा अहो माल लावून द्या.
हा,
ये चेन.
काय चेन लावायची?
हा येईल.
आता अशी कशी तुटली पण मध्ये?
अहो ते काय झालं, वडताडीत तुटली हो.
अशी काय धरून वडीत होते काय?
घरी बायकोन ओढली ना जोरात.
अरे बाई, जरा तोडली.
हा
बरं झालं चिमटा बिमटा नाही बसला.
हा, मग त्याला लय घाबरलो माहिती का. म्हणलं जाते 150 रुपये म्हणलं, मग काजल टेलर आहे का जातो म्हणलं, तेवढं टाकून आणतो.
हा ना. हा, पण अहो मी नाही लावून द्यायचं काम करीत हो.
काय
नाही, मी फक्त बायाचे शिवतो.
अहो मला लागणार जायचं हो, मग लय गायचं हो मी, एवढे लावायचं काम करते.
नाही, मी फक्त शिवायचं काम करतो.
देव काढू तुम्हाला लगेच.
काय
काय चालू घेतला त्या मग उभ्या मला लावा चला.
नाही हो, उभ्या उभ्या आज कसं काय लावते येईन?
हा द्या उभ्या लावा. मग त्याला किती टाइम लागत आहे?
तुम्हाला दुसरी शिवून देऊ शकते बाई मी पॅन्ट.
काय नवी?
हा,
अहो तवर तिकडे लागणार तो वराड निघून जाईल, मला गाड्या उभ्या आहे.
तुम्हाला 2 तासात देईन शिवून मी.
नाही हो, एवढं नका 2 तास लावू मग.
मग
नाही ना, मला लय मोड खाली होऊन जाईल. तुम्ही काय करायला लावून द्या तेवढं.
मग काढून द्या ना.
अहो काढायपेक्षा आहे ना मग अंडर पॅन्ट उभं राहू का मग तुमच्या समोर? कसं काय वाटेल सांगा बरं.
मग तुम्ही दुसरी घालून या.
आता दुसरं काय आता माझ्या घर जवळ आहे, तुम्हाला माहिती आहे ना.
अहो पण मग आता असे उभे उभे कसे काय लावून देऊ मी?
तुम्ही असं आहे ना, तुम्ही तिकडून उभे राहा, मी इकडून उभं राहतो.
हा, किती ते आता केवढीच लावावं लागेल, किती तुटेल?
अहो ते तुम्हाला पूर्ण लावायची आहे.
हा का?
हा आता तुटेल म्हणजे पूर्ण तुटली म्हणायची ना, मग सगळं लावून द्या ना तुम्ही.
नाही अशी एवढी का एवढी असं? हा का? पण मग आता तुम्हाला ते काढूनच आणावं लागेल हो.
कसं काय चालता काढा तुम्ही.
असं कसं काय तुमची घालेले आहे कसं काय काढते?
अहो इकडून उभे राहा तुम्ही, पहा तुम्ही.
पाहू द्या.
हा पहा या.
अहो नाही हो, नाही काढता येणार.
काय?
अशी काढताय थोडी येईन ते.
अहो आबा आता काय सांगा, तेव्हा मध्येच अटकते, तेव्हा मध्येच अटकते.
नाही पण मग ते ना तुम्ही दुसरी बदलून या.
अहो काय दुसरे बदलून द्या, मग दुसरे द्या पायजामा देता घालून तुम्ही?
काय?
नाडी.
पायजामीची नाडी?
हा.
हा बनवून देते मी नाडी.
हा का?
काजल टेलर तुम्हीच का?
हा या ना, या ना मॅडम, नमस्कार.
येऊ का?
हा या.
नमस्कार नमस्कार.
हा.
बरं काय बिझी आहात काय?
नाही हो, यांची ना
ये मार घालायचं होतं.
काय घालायचं होतं?
यांची लावून द्यायची आहे.
मला
कुणाची लावायची?
यांची.
मला लावायचं होतं.
पण काय?
चैन चैन.
चैन का?
हा.
अच्छा मग यांची पॅन्ट होऊ दे, मग मी येते नंतर.
नाही नाही, ते अहो, त्यांचं लय अवघड काम आहे.
अवघड आहे.
त्याला म्हणलं उभ्या उभ्या लावून द्या.
आता तुम्ही सांगा मॅडम, उभे उभे कसं काय लावून देऊ बरं मी?
उभ्या उभ्या?
अहो चालू काय माहिती इतक्यात होईल ना, चालू चालू.
नाही.
पण काय काय लावायचंय बटन?
चेन हो चेन.
अहो मग पॅन्ट कुठे आहे?
हे काय?
अहो काय तुमचं डोकं फिरलं काय? तुम्ही लेडीज टेलर कडे आलात आणि सांगता उभ्या उभ्या तुम्ही चैन लावून द्या म्हणून.
हा मग असं थोडी होत राहतो.
अहो त्याला मी तसं नाही आलो अगोदर, आधी फोन करून आलो मी, त्यांना विचारलं, म्हटलं तुम्ही लावून द्याल का, ते म्हणा देईल लावून म्हणा.
अहो पण शर्टाचं बटन असेल तर ठीक आहे, चला आपण लावू शकतो. चैनीकडे कुठे जाणार तुमच्या?
अहो त्यांना बोललं मी चेन सुद्धा लावून द्या, ते म्हणले 50 घ्या ना तर 100 घ्या म्हटलं.
हो ऐका ना, मी तुमची चेन लावते ते मॅडम, तुमचं काय काम होतं?
हा इथे होता का जरा?
या रे.
या या.
हा ते काय झालं ना, ब्लाऊज आणला होता मी, पण तो ना जरा.
हा
कोणाला तवाला?
टेलर तुम्ही आहात का? हा तर काय आहे ना, मी ब्लाऊज आणला होता, माझ्या आईचा आहे.
हा हा.
तर ते आता ना, तुम्ही टेलर आहात का?
आईचं बाप. आईचं कसं काय?
नाही ना, आम्हाला ऐकू द्या ना.
हा तर हे आईचं ब्लाऊज.
म्हणजे आईचा तो एकच बाप आहे का?
अहो पण मी बोलते तुम्ही टेलर आहात का?
अहो मग
हो ते माझ्या संग बोलून राहिले ना.
हा हा
हा सांगा मॅडम.
हा तर तिला ना थोडं टाईट व्हायला लागलाय. हा
मंडळीला करतो ना मी भाऊ.
तुम्ही आता गप्प तर नाही ना बसत, तुमचं मी कसा ठाक मारून टाकेन.
हो मॅडम, मा कस्टमर ते मेलं बिलं तर.
हा आम्ही रोज लावतो
तुम्ही एक काम करा, हिची पॅन्ट रोज लावता काय?
शिलाई, म्हणजे चेन लावून देतोय ती मला.
तेव्हा तुम्ही मध्ये एवढे पचपच करताय ते.
परत घालून नाही देती नाडी.
काय? हा
तर हे ना ती म्हणत होती की जरा याला लूज करायला सांग म्हणून काजल टेलरला, कारण ती तुझ्याकडेच येऊन गेली होती ना त्याच्यासाठी.
अच्छा.
हा आणि
तो उलटा काय गेलाय? अहो सोयीचा करा ना.
अहो पण ते टेलर करेल ना
तुम्ही जर उलटा करायला लागले कसं व्हायचं?
उलटा.
आणि मग
अहो पण
बरं मॅडम तुम्ही सांगा मला ते. हा हे आमचेच आहे.
हे कुणाच्या मोबाईल एवढं सगळं? बरं आणि
परकर काय आला
अहो मी
म्हणजे परकरी शिवाय तुम्ही?
हा ते आम्हाला कायमचे कस्टमर आहे.
कोण आहे हा माणूस?
अहो माय बायको म्हणली बरं का मला, ते कोणते ब्लाऊज बा असे असे.
काय? कटोरीचे, कटोरी कटोरी.
हा तिला शिवायचे मला म्हणा, विचारल्या म्हणा शिवेल का ती काजल, मग आणू का?
हा हा शिवीन ना.
हा संध्याकाळी आणतो.
हा पण ऐका ना, नाही का आज आज आहे ना, आज प्रिन्स हा हा हा, प्रिन्स कट.
ते प्रिन्स प्रिन्स काला म्हणते? प्रिन्स प्रिन्स कट का काय?
हा बरोबर.
हा, आणि ती कटोरी काय म्हणते, कटोरी अशीच का?
हा, ते पुढं राहतात त्या.
असं पुढे राहते का?
हा हा.
हा हा.
ऐका ना, तुम्ही ना, तुम्ही तुमचं राहू द्या, मला जरा द्यायचं अर्जंट.
अहो नाही ना, मायला कारण आधी.
5 मिनिटं हो.
अहो तुम्ही मायला अहो.
अहो हे ना उशीचं कवर आहे, पण ते आता काय झालं ना ते उशी.
द्यायचं थोडं अर्जंट आहे. हा.
उशीर काय करायचं तुम्हाला? अहो लोकांचे ना मोकळे ते
अहो
अहो हा, तुम्ही मला सांगितलं होतं तुमची उशीची पिशी करायची ना तुम्हाला.
लावून द्याय ना, तुम्ही उशीर चालले मग.
हा हा हा, बरोबर बरोबर.
उशीची पिशी करायची द्यायला.
ते आईने सांगितलं का तुम्हाला माझ्या? तर ही उशीचं कवर आहे, तर त्याची पिशवी करून टाका तेवढं, ठीक आहे.
हा, ते पिशीला ना इकडे फक्त दोन बंद लावून द्यायचे.
हा हा हा, ते दोन नाडे लावून द्या त्याचे.
हा हा.
आणि बाकी
नाही नाही, तुमच्यापेक्षा जास्त आणले बा.
हा हा.
ही चड्डी कोणाची आणली?
चड्डी नाही, ते आंगडे आहे.
अहो हे लहान पोराचं डगलं आहे हे.
ते काय आणले?
बरं.
तुम्हाला काय करायचंय पण?
हे सगळं तुला पानं घेऊन आली.
हा थांबा ना, हा सांगा.
हा, तर हे आहे ना, इथून आहे ना ह्याला कटिंग करून टाक, ठीक आहे.
हा
हे हात असे काढून टाका तुम्ही फक्त हे दोन.
डायरेक्ट डायरेक्ट हात काढायचे.
अहो, शर्टाचे.
अहो शर्टाचे काढायचे आहेत, ते सारखं पाण्यामध्ये जाते खेळायला, ते सगळं भिजून जातो, तर सारखी सर्दी खोकला होते.
त्याला कसं काय घालायचे?
अच्छा अच्छा.
तर इथून कटिंग करून टाका, शिलाई मारून टाका, ठीक आहे.
हा हा
आणि दुसरी गोष्ट, हे काय नाही, हे पोरीचं आहे. ते काय झालं दोघं मग
हा.
मग तुला एवढी मोठी पोर आहे आणि काय झाली तुला?
हो दोन पोर आहेत मला.
आणि तुला काय झाली?
मग आता काय झालं ते मी तुम्हाला फोन करून सांगणार आहे की नियोता देणार आहे.
तू चंपीच आहे ना?
आता हा.
हो, तुम्ही कसं मला ओळखता?
आणि मग गावात ना आपण तुला तुम्हाला पाहिलं का?
नाही नाही, मी नाही तुम्हाला पाहिलं कुठे.
आणि मग तो नावर मी एक ठिकाणी प्यायला बसलो होतो.
म्हणजे तुम्हीच माझ्या नवऱ्याला पाजता काय दारू?
नाही नाही, एकदाच बसलो होतो आम्ही.
एकदा बसवले होते का?
हा
हो, तुमचं राहू दे, मा पहिले सांगा तुम्ही.
हा हा. आणि हे काय पोरांची मारामारी झाली तर तिने आता फाडून टाकलं हे, तर याला फक्त समोरून एक शिलाई.
ते जाऊ दे मॅडम, तुम्ही मला मागं म्हणलं तुमचा ब्लाऊज शिवायचा आहे.
आपण मी तो आणला नाही ना आज, माझ्या लक्षातच.
जरा आधी सोबत गेला
अहो हा माझा बरोबर आहे हो ब्लाऊज.
हा एका केला झाला एवढा जरा.
अहो पण तुम्ही काय टेलर आहे का? हात लावताय ते मला?
नाही.
हो, तुम्ही यांची चैन लावून द्या अगोदर.
हा द्या लाव मावली.
आणि हा यांची चैन लावून द्या.
आता ऐका ना, एक मिनिट माझं स्टॉप करा. काय झालं?
हो ना, मला शिवायचा होता तो ब्लाऊज, पण मी ब्लाऊज पीस आणायची विसरले.
ऐका ना, माझ्याकडे भारी भारी येले अहो कापड.
काय बोलताय?
हा, या बघा.
अरे वा, मला आवडला बरं का.
अरे वा, हे तर नवीनच आहे हा.
हो मला आवडला, खरंच आवडला.
हा, कापड येईल भारी.
अहो तुम्ही जरा लांब व्हा ना.
छान एकदम बरं येतं अंगावर.
भारी ऐका ना बाबूराव, भारी दिसत आहे ना? हा, अंगावर उठून.
हा,
गोरे आहे गोरे
हा,
आणि मला लाल कलर
अंगाला चांगलं आहे.
आणि आपल्याकडे ते पण येईल बरं का, ते लेगिन्स वगैरे ते सगळे येईल इकायला.
ते लेगिंग्स वर नको, माझ्या नवऱ्याला साडी नेसलेलीच खूप आवडते.
हा ना, मग मी आता साड्या आणल्या विकायला.
हो बरं.
हा
बरं याचं काय लावलं का पैशाचे?
हो तुम्हाला घ्यायचं, तुम्ही हा तुम्ही घ्या बघू काय एकदा.
नाही नाही मा बायकोला आहे हो तुम्हाला घ्या.
मग माझा ब्लाऊज आहे तर मी बोलेल, तुम्ही शांत तर बसा.
बरं चालेल.
हा मॅडम, 250 रुपये येते.
हा हो, खूप जास्त बोलतोय 250 रुपये.
1 मीटर. म्हणजे
नाही नाही, कापड चांगले आहे मॅडम बरं का, कापड चांगले आहे.
तुम्हाला घ्यायचं का? घ्या तुम्ही, घ्या तुम्ही, घ्या तुम्ही.
नाही सांगतो बस नाही हो.
हा, अहो त्याला माहिती आहे आपल्या इथला माल कसा राहतो.
कापड कापड चांगले आहे असं.
आपल्या इथला माल कसा राहतो बाबूराव.
नाही तो हरकत नाही अजिबात.
हा,
तो सगळं पाहिलं भारी.
आणि शिलाईचे वगैरे किती आहेत?
याची शिलाई आता तीच आपली 130 रुपये.
बरं बरं चालतंय. आणि हे लेस वगैरे पण खूप छान आहे हा, खरंच खूप छान आहे.
हा, आणि शिवायचं का लगेच?
हो हो हो, शिवा ना. पण मेजरमेंटला मी आणलाच नाही ब्लाऊज.
तुमचं माप घ्यावं लागेल हो, पण ही एक गडबड आहे.
नाही, घ्या ना मग, घ्या घ्या घ्या, मला खूप आवडला.
अहो पण मी जरी टेलर काम शिकले, मला माप घेता येत नाही हो. म्हणजे मानावर घेत राहतो माप, प्रत्येक बाईचं तोच घेतो.
अरे बापरे, मग ते आज नाही आहेत का?
नाही ना, ते गेले लग्नाला.
बरं जा ते नाही का? बरं मी घेतो चला.
हा, तुम्हाला येतं का
काय?
हा मी घेतो.
जरा?
अहो अहो, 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 ओ मिस्टर, अहो अहो, काय हे चाललंय?
जा. हो चला. अहो त्याचा नवरा नाही घरी. मी घेतोय माप.
अहो पण मी तुमच्याकडून घेणारच नाहीये माप.
अहो नाही, ऐका ना, ऐका ना, ते ना मी लिहिते आणि ते माप घेते.
काय? हा मी माप घेतो फक्त घे.
हा.
नाही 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 नाही, मी याच्याकडून माप नाही घेऊ शकत याला.
चल चल चल.
अहो, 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 तुम्ही याची चेन काढून, नाही नाही नाही, याची पॅन्ट काढून याची चेन लावून द्या आणि ह्याला पाठवून द्या पहिले अगोदर.
अरे चल. नाही आधी तो माप घेऊ, तो माप घे आधी.
नाही, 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 मला तुमच्याकडून माप नाही घ्यायचं आहे.
हा, जाऊ दे, तुमची चेन शिवायची ना, मग
हा
हां हां हां, काढा तुमची पॅन्ट.
मी माप घेऊन टाकेल तिचा. तुम्ही फक्त लिहा.
आता मा माप घ्यायचं का?
हां, नाही नाही, तुमच्या पॅन्टीचं माप घ्यायचंय.
हा, नाही
अहो कुठून आले ते? बापरे, मला घाम फुटला ह्या माणसाशी बोलताना बाबा.
बरं दाखवा मॅडम, मी घेते.
बरं दाखवा, घ्या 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 घ्या.
हा
हां,
मी बसतो तो.
बाबरा, मला सांगा कुठून कुठं घ्यायचं.
हा घ्या घ्या.
मी कधी गेले नाही ना.
बरं घ्या.
हा सांगा कसं घ्यायचं.
हा
हे हा ब्लाऊज आहे ना, हा इथपर्यंतच मेगा सिवलेसच घ्या. हा हो.
हा का? असं घेते का? असं घेते? हा असं ना.
हा असं हा.
हां.
तुमच्या नवऱ्याने सांगितलं असेल तुम्हाला?
नाही, ते दाखवलं नाही कधी.
नाही. अच्छा.
या आठ आठ भरलं, आठ लिहा ना, लिहून घ्या मोबाईलमध्ये.
आठ मी लगेच द्या ना तुझा. आठ आठ धरला दंड आठ.
हा आठ.
हा दंड आठ.
हा, उलट झालं वाटतं. थांबा थांबा थांबा.
थांबा.
या असं शोल्डर 14 16.
हे 14 16.
हा हा हा, उभी अशी का?
हा 14 16 झाला काय? उभी पट्टी घ्या. नाही इकडे उभी पट्टी राहील ना हो, गोल आकारची.
अहो टेलर तुम्ही आहेत की हा माणूस आहे?
अहो मी सांगतो हो, मला माहिती चला.
यायला माहित आहे मी माप घेत नाही कधी.
हा मिश्र माप घे तुम्ही घ्या.
त्याच्या चड्डीचं सुद्धा मानावर घेतो.
हा
हा,
बाई लयच जरा
तो जर नसला तर ते घ्यायचं.
या असं का हो?
लयच जरा एक्स्ट्रा दिसतंय हे पण.
या असं का हो? असं बाबा इकडं पा
पाहू. नाही तसं नाही होत.
जरा बरं, तुमच्याच हाताने करा.
अहो, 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 नाही नाही नाही, अहो, तुम्ही
अहो इकडे बरं इकडे.
अहो अहो
अहो
माझं माप घेऊ नका. अहो, मी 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 तुम्हाला घेऊ देणार नाही माप.
हो नाही ना, तुम्ही घेऊन द्या ना.
अहो, बाई बाई बाई, तुम्हीच माप घ्या माझं, तुम्हीच माझं माप घ्या.
बरं हा टाक बाई, असं टाक, असं टाक ना.
असं असं असं
काय तुला अडण कोण शिकायला गेली तू?
तिला काय झालं, माप घ्यायचे असं ना, जिच्याकडे मी क्लास लावला होता ना तीच कुचाकली
हा कुठं घेत? थांब थांब थांब.
विचारले म्हणजे
ए हात कर ना मोकळ्याचे.
ती वारली ना मग.
अगं इडे घे, इडे सेंटर.
इथं कुठे आहे?
अते सेंटर कळत तुला सेंटर?
हा हा, धरा धरा.
दिला झाला मग काय करशील?
हा.
ये सारखं.
या बा.
हा.
38.
38 आहे का?
हा.
काय चांगलं आहे का?
हा.
अजून नाही, हात माझ्या इथपर्यंत शिवा.
38, 8 आणि 16.
हा हा, इथपर्यंत हात शिवा.
हा का? मग आधी सांगायचं ना मॅडम.
मेगा स्लीवलेस नको, कारण हा मेगा स्लीवलेस आहे.
गळा कसा ठेवायचा गळा?
अजून अजून अजून.
15.
हा, 15.
हा, लांबीला 15. हा हा, गळा गळा.
हा. थांबा ना, दंड पाहू द्या ना मला दंड.
अहो, इथून इथून घ्या हो, तुम्हाला येत नाही का मेजरमेंट?
हे तुम्हाला चार.
8 8.
हा, 8 आहे, चल.
अहो, खूप टाईट होते ते, लूज.
थोडा ढिला कर ग. नऊ
ते 9 पर्यंत ठेवा.
9 का?
नऊ नऊ घेतो नऊ घेतो आहो.
हा, हो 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 हो,
9 घेऊ, 9 घेऊ. हा.
तुला काढा घालायला सोपा जाईल हा.
ठीक आहे. हा,
माप घेतलं.
अगं हे घे ना गोलाई.
गोल.
गळा गळा गळा.
कसं घेऊन तुमच्या हाताने घेऊन दाखवा ना.
पाहू ग.
ओ, ओ, तुम्ही नका घेऊ माझं मेजरमेंट.
नाही तू आज काय नाचते गोडी वाली?
नाही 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 नाही.
हा?
ओ बाई, तुम्हाला माहिती असेल ना की तुम्ही असं परपुरुषाला हात लावून देणार आहे अंगाला, तर मी आलीच नसते तुमच्याकडे.
आणि मग?
अहो, फक्त ते गळा काढून देते ना मॅडम.
हे जर असं असेल ना तर मला तुमचं ब्लाऊज पीस पण नको आणि मला तुमच्याकडे काही शिवायला पण टाकायचं नाही, राहू दे.
अहो, आज काय करू राहिले? हो हो हो, असं नका करू ना.
मग काय, त्या माणसाची पॅन्ट काढून परत त्याची चैन शिवा पहिले अगोदर.
बरं माहिती आहे माल दे लावून चल.
द्या
तुमचं का?
हा.
द्या त्यांचं घे, त्यांचं माप घ्या.
बरं.
घ्या लावून चल.
माप काय घ्यायचं आता ते?
घ्या.
त्यामध्ये कसे मापाला उभं राहिले पण
हा, आपण नाही.
आता तुम्ही टेलर आहे, तुम्हाला माहिती पाहिजेत ना मेजरमेंट घ्यायचं.
मला येत नाही ना. मला येत नाही ना.
मग आता कोण घेईल माल माप?
तुम्ही मानावर आले रे आता.
नाही, घ्या घ्या.
मी देऊ मा माप घेऊन.
नाही मा.
हा हा, द्या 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 द्या. हा, मी लिहून ठेवते पाहिजे तर.
आता इव्हेंट कसं करायचंय पण याचं?
नाही, ते निघून जाते.
हं.
बाई इकडून तिकडून आले बरं टाकायला, तर त्या दहा माणसाचं काय निघालं मध्ये त्याची चेन लावायची. चेन तरी सोडून तिचा नवरा माप घेतोय म्हणत, तो म्हणतो का मावाला माप मी घेतो. आता मी निघून जातो वाटलं जात नाही तिकडे जाऊया.
हम्म.
बरं मी काय तो होईल का तो आली?
हा, नाही होणार आता लगेच तर नाही होणार.
मग संध्याकाळी येऊ का?
हा, संध्याकाळी.
मग आता तसं लग्नाला जाऊन येतो.
हा, पिन लावून घ्या पिन.
हा, आता चेन. हा, पिन आहे का एका दिन लावायला?
माझ्याकडे का नाही हो.
नाही.
पिन तिथे पिन.
हा.
हा.
अगं मग तिला लय मोकळं दिसायला लागेल.
बाई, डेंजरस माणूस आहे हा तर खरंच.
कोणी पाहिलं तर म्हणजे पाहिजे.
नाही, आता जाऊ द्या, तुम्ही पिन लावून घ्या आता.
बरं मी पिन लावून घेतो आणि संध्याकाळी येतो चेन लावायला.
हा हा हा,
हा,
हा.
जा.
रात्रीच या.
जा लवकर, तुमच्यामुळे माझे कस्टमर पळायचे.
हो बाई,
काय हो?
काय डेंजर माणूस आहे हा.
ते जाऊ द्या आता, तुमचं माप आहे ना, मानावर आल्यावर घेईन मग.
आणि परत त्याला हात लावून देऊ.
मानावऱ्याला लावू द्या ना, मानावऱ्यावर तर भरोसा आहे ना.
हो, तुमच्या नवऱ्याचं ठीक आहे, तो टेलर आहे, पण हा माणूस भयानक आहे हा.
हा, जा, तुमचं एवढं शिवून ठेवते मी.
हा, माझ्यावर शिवून ठेवा आणि घ्या तसं त्या पॅन्टीचं माप ते आणा.
हा. हा, संध्याकाळी पैसे घेऊन या आपण तेवढे.
हा, मी पैसे घेऊन येते. हा हा, बरं बरं, आणि तो ब्लाऊज मात्र व्यवस्थित शिवा, ठीक आहे.
हा, मी फोनवर सांगते किती बिल झालं ते. हो हो हो.
हा हा, येते मी.
बाई इकडून तिकडून आली होती बाई, तर बाबूरावला येऊन द्यावा का नाही काही नो, ह्याच्यामुळे माझ्या गिऱ्हाईक तुटायची वेळ होती. जाऊ दे सर, आता ना मी काय करते, थोडा आराम करते मस्त. जाऊ दे. हम्म.